ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
कि कदम कदम पे उजाले उतर के आएंगे, कदम कदम पे उजाले उतर के आएंगे, तेरी मदद को सितारे उतर के आएंगे, तू आसरा बन के निकल किसी गरीबों का, तेरी मदद को फरिश्ते उतर के आएंगे. क्या?
अंबरनाथ नगर परिषद नगराध्यक्ष पदाकरिता होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीचे आयोजन राज्याचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरिवेला यांनी केले होते. या बैठकीला शिवसेनेच्या माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर यांनी उपस्थिती लावली होती. अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शहरातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर व विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर शहरातील काही शिक्षकांना निवडणुकीदरम्यान मतदानापासून वंचित देखील राहावे लागते, त्यासाठी शिक्षकांना पोस्टल मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी देखील अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने करण्यात आली व त्याबाबत लवकरच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून भेटणार असल्याचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरिवेला यांनी सांगितले व नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरिता अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचा जाहीर पाठिंबा असल्याचे अजय श्रीनिवास चिरिवेला यांनी सांगितले. या प्रसंगी ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरिवेला, ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप कुमावत, ठाणे जिल्हा महिला प्रमुख दीपा एडविन, अंबरनाथ तालुका महिला प्रमुख राधिका मुखर्जी, सचिव शत्रुघ्न उमाप, सहसचिव उस्मान शाह, राजेंद्र सूर्यवंशी, सागर शिंदे, मुन्ना उपाध्याय, महिला सहसचिव दर्शना चिरिवेला, अनिता श्रीयन, कनक चिरिवेला, शांती राव, शबानी, पिंकी, लक्ष्मी अय्यर यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज या ठिकाणी अखिल भारतीय मानव अधिकार समिती आणि त्यांचे गव्हर्नर अजय राव चिरावल्ली यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आणि या हॉलमध्ये आज त्यांच्यासोबत आमची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी शहराचे देखील काही प्रश्न आमच्याकडे उपस्थित केले की येणाऱ्या काळामध्ये त्यांना शहरामध्ये काय अपेक्षित आहे ते देखील आम्ही त्यांचं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे. आणि त्या ह्युमन राईट्सच्या सर्व सदस्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला. त्यांनी पोस्टल वोटिंगची देखील मागणी केलेली आहे, कारण त्यांनी लोकसभेला आणि विधानसभेला ते मतदान करू शकले नाही, तर यावेळेस त्यांनी खंत त्यांनी आमच्याकडे बोलून दाखवली. तर मी स्वतः त्या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे आणि जेणेकरून त्यांना आता ह्या निवडणुकीमध्ये पोस्टल वोटिंग करता आलं पाहिजे, कारण त्यांना इलेक्शन ड्युटी असतात. तर मागच्या दोन वेळेस देखील त्यांना मतदान करता आलं नाही. तर संविधानाने जो अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला, मतदान हे प्रत्येकाचा हक्क आहे आणि तो त्यांनी बजावलाच पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांना हे मतदान करता यावं यासाठी त्यांना पोस्टल वोटिंग करण्यासाठी आम्ही मदत
आज शिवसेनाच्या माध्यमातून इन्फंट जीसस स्कूलमध्ये एक संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये माजी नगराध्यक्ष मनीषा वालेकर मॅडम आले होते. या प्रसंगी मी ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनची पूर्ण ठाणा जिल्हा, अंबरनाथ, आमचे पूर्ण तालुका यांच्या माध्यमातून शिवसेनाचा जे पण नगराध्यक्ष असेल त्यांना पूर्णपणे पाठिंबा देतो आम्ही. गेले दोन खासदारचा निवडणूक आणि आमदारचा निवडणूकमध्ये जे टीचर्स आहे, इन्फंट जीसस स्कूलच नाही, भरपूर शाळेच्या टीचर्स लोकांना पोस्टलद्वारे त्यांना जे निवडणूक करायचं आहे ते पण त्याच्यावर पण त्याला वंचित राहतात. पण यावेळेस नगराध्यक्ष या निवडणूकमध्ये ते वंचित नाही राहायला पाहिजे, त्याच्याबद्दल आम्ही ROकडे एक निवेदन देणार आहे आणि याची निकाल लावणार.